बैलपोळा सणाच्या दिवशी गडचिरोली जिल्ह्यात एक दुःखद घटना समोर आली आहे. पोळा सणाच्या निमित्ताने सुट्ट्या घेऊन शाळेतून घरी आलेला 6 वर्षाच्या चिमुकल्याचा गावालगत असलेल्या नाल्याच्या पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली. ही घटना भामरागड तालुक्यातील कोयार इथं घडली. रिशान पुंगाटी असे मृत मुलाचे नाव आहे. रिशान हा लाहेरी शासकीय आश्रमशाळेत पहिलीच्या वर्गात शिक्षण घेत होता. पोळा सणानिमित्त तो कोयार गावी आला होता. दरम्यान शुक्रवारी सकाळी तो नाल्याजवळ खेळायला गेला आणि बराच वेळ परतला नाही. त्यामुळं शोध घेतला असता त्याचा मृतदेह आढळून आला. दरम्यान त्याला रुग्णालयात पोहोचवण्यासाठी नारगुंडा येथे खाटेचे कावड करून नेण्यात आले. मृतदेह खाटेवर नेत असल्याची चित्रफीत सर्वत्र समाजमाध्यमांवर व्हायरल झाली असल्याने जिल्ह्यात शासनाविरोधात संताप व्यक्त होत आहे. रस्ताच नसल्याने तिथे रुग्णवाहिका येऊ शकत नव्हती. त्यानंतर भामरागड ग्रामीण रुग्णालयाची रुग्णवाहिका नारगुंडा येथे आली. यानंतर शवविच्छेदन करण्यात आले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पालकत्व स्वीकारलेल्या गडचिरोली जिल्ह्यात अशा घटना घडत असल्याने स्थानिकांमध्ये नाराजी आहे. पूल आणि पायाभूत सुविधांच्या अभावामुळे अशा दुर्घटना वारंवार घडत असल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. रिशानच्या मृतदेहाला नाल्यातून बाहेर काढताना गावकऱ्यांना तुडुंब भरलेल्या नाल्यातून वाट काढावी लागली, हे या समस्येचे गांभीर्य दर्शवते. या घटनेने भामरागड तालुक्यातील पूरस्थिती आणि मूलभूत सुविधांच्या अभावाचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. प्रशासनाने यावर तातडीने उपाययोजना करण्याची मागणी स्थानिकांनी केली आहे.